पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
मांगल्य मल्टीपर्पज सभागृह, मेनन बंगल्यासमोर, ताराबाई पार्क, कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या H2E power system Maharashtra राज्य ज्युनियर 19 वर्षाखालील मुला मुलींच्या निवड व आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धा आज शिस्तबद्धरित्या उत्साहात संपन्न झाल्या. जागतिक बुद्धिबळ संघटना, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना व Maharashtra बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने या स्पर्धेच्या अंतिम आठव्या फेरीमध्ये मुलांच्या गटात पहिल्या पटावर आघाडीवर असलेल्या द्वितीय मानांकित अहमदनगरच्या आशिष चौधरीने 16वा मानांकित ठाण्याच्या आयुष काबरा विरुद्ध अजिंक्यपदाची खात्री असलेल्या आशिषने फारसे प्रयास न करता डावात बरोबरी साधत 8पैकी 7 गुण करून अजिंक्यपद पटकावले. सातवा मानांकित अर्णव कदम पुणे, पाचवा नामांकित ललित आदित्य अय्यनार भूमिनाथन पुणे, 16वा मानांकित आयुष काबरा ठाणे, सहावा मानांकित आदित्य सावळकर कोल्हापूर, तृतीय मानांकित अविरत चव्हाण पुणे व अग्रमानांकित राम परब मुंबई या सहा जणांचे समान 6 गुण झाले होते. बकोल्ज टायब्रेक गुणांनुसार अर्णव कदमला उपविजेतेपद मिळाले. ललित आदित्य अय्यनार भूमिनाथनला तृतीय स्थान मिळाले, तर आयुष काबराचा चौथा क्रमांक आला. आदित्य सावळकरला पाचवे, अविरत चव्हाणला सहावे तर राम परबतला सातवे स्थान मिळाले. समान 5.5 गुण झालेले 14वा मानांकित विक्रमादित्य चव्हाण, 15वा मानांकित विवान सोनी कोल्हापूर व 12वा मानांकित आदित्य चव्हाण Sangli याचा बगोल्स टायब्रेक गुणानुसार अनुक्रमे आठवा, नववा व 10वा क्रमांक आला. मुलींच्या गटात द्वितीय मानांकित पुण्याच्या अनुष्का कुतवलने सहावी मानाची पुण्याच्या राजराजेश्वरी देशमुखला पराभूत करून 8पैकी 7.5 गुण मिळवून अजिंक्यपदावर शिक्कामोर्तब केले. अग्रमानांकित कोल्हापूरची दिव्या पाटील, सातवी मानांकित कोल्हापूरची शर्वरी कबनूरकर व 11वी मानांकित ठाण्याची दिशा नाईक या तिघींचे समान 6 गुण झाल्यामुळे बकोल्स टायब्रेक गुणानुसार दिव्या पाटील उपविजेती ठरली, तर शर्वरी कबनूरकरला तिसरे व दिशा नाईकला चौथे स्थान मिळाले. तृतीय मानांकित सानिया तडवी जळगाव व पाचवी मानांकित दिशा पाटील कोल्हापूर या दोघी 5.5 गुणांसह अनुक्रमे पाचव्या व सहाव्या स्थानी आल्या. 5 गुण असलेल्या सहावी मानांकित पुण्याची राजराजेश्वरी देशमुख, सातवी आठवी मानांकित पुण्याची मानसी टिळेकर, आठवी 14वी मानांकित Sangli ची सारा हरोले, नववी तर 10वी मानांकित साताऱ्याची तन्मयी घाटे 10वी आली. मुले आणि मुलींच्या दोन्ही गटातील वरील पहिल्या 10 क्रमांकांना रोख बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. मुलांच्या गटात 30,000 व मुलींच्या गटात 30,000 अशी दोन्ही गटात मिळून एकूण रोख 60,000 अशी 60,000 रुपयांची बक्षिसे दिली गेली. दोन्ही गटातील विजेत्यांना रोख 7,000 रुपये व चषक, उपविजेत्यांना रोख 4,000 रुपये व चषक, तृतीय क्रमांकास रोख 3600 व चषक, चौथ्या क्रमांकास रोख 30,000 व चषक, पाचव्या क्रमांकास रोख 2400 रुपये, क्रमांक 6 ते 10 प्रत्येकी 2,000 रुपये देऊन सन्मानित केले. राष्ट्रीय स्पर्धेसाठी प्रत्येक राज्याला चार मुले व चार मुलींचा संघ निवडून पाठवण्याचा अधिकार आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ संघटनेच्या नियमानुसार गतवर्षीच्या राष्ट्रीय निवड बुद्धिबळ स्पर्धेत आलेल्या पहिल्या तीन क्रमांकांच्या राज्यांना प्रथम क्रमांकास तीन, द्वितीय क्रमांकास दोन व तृतीय क्रमांकास एक याप्रमाणे अतिरिक्त खेळाडू पाठवण्याचा अधिकार असतो. त्याप्रमाणे गतवर्षी Maharashtra च्या पुण्याच्या धनश्री खैरमोडने मुलींच्या गटात द्वितीय क्रमांक मिळवल्यामुळे यावेळी Maharashtra ला दोन जादा मुली राष्ट्रीय स्पर्धेसाठी पाठवण्याचा हक्क होता, म्हणून सहा मुलींची निवड करण्यात आली आहे. मुलींच्या गटात अग्रमानांकित दिव्या पाटील, पाचवी मानांकित दिशा पाटील, जयसिंगपूरच्या जुळ्या बहिणींसह सातवी मानांकित शर्वरी कबनूरकर यांनी अपेक्षित यश मिळवून राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेसाठी Maharashtra संघात स्थान मिळवले व मुलांच्या गटात चांगला दबदबा निर्माण केला. मुलांच्या गटात कोल्हापूरची अपेक्षित कामगिरी होऊ शकली नाही. चौथा मानांकित ऋषिकेश कबनूरकर, सहावा मानांकित आदित्य सावळकर यांच्यासह अभय भोसले, वरद आठले, शौर्य बागडिया यांच्याकडून विशेष अपेक्षित कामगिरी झाली नाही. यापैकी आदित्य सावळकरला 39.5, फक्त अर्ध्या गुणांच्या कमी टायब्रेक गुणामुळे पाचव्या स्थानावर समाधान मानावे लागून राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेच्या निवडीपासून वंचित राहावे लागले. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ कोल्हापूरचे अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे साहेब, शिवाजी विद्यापीठाचे व्यवस्थापकीय सदस्य व भारतीय किसान संघाचे सिद्धार्थ शिंदे, बुद्धिबळाचे आश्रयदाते विश्वविजय खानविलकर, प्राध्यापक अरुण मराठे, बुद्धिबळपटू श्रीराज भोसले व सोहम खास दरबार, स्पर्धेच्या मुख्य आंतरराष्ट्रीय पंच पुण्याच्या विनिता श्रोत्री, सिद्धिविजय खानविलकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर स्पर्धा संयोजक मनीष मारुलकर, धीरज वैद्य, आरती मोदी, अनिश गांधी, प्रशांत पिसे, विजय माने व सूर्याजी भोसले उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले यांनी प्रस्तावना व सूत्रसंचालन केले. या स्पर्धेसाठी शिरगावकर उद्योग समूहातील SB resellers व CNG green यांचे प्रायोजकत्व लाभले. त्याचबरोबर चितळे डेअरीचे गणेश चितळे व मांगल्य मल्टीपर्पज सभागृहाचे उमेश भोगावकर, सरकार युनिव्हर्सल सेक्युरिटी सर्व्हिसचे उत्तम पाटील यांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळे या स्पर्धा यशस्वीपणे पार पडल्या. उत्तेजनार्थ बक्षिसे पुढीलप्रमाणे: 15 वर्षाखालील उत्कृष्ट मुले हितांश जैन, पुणे, मयांक हेदाऊ, नागपूर, प्रणव मोरे, कोल्हापूर. 13 वर्षाखालील उत्कृष्ट मुले अभय भोसले, कोल्हापूर, भुवन चितोळे, पुणे, परम जालन, पुणे. 11 वर्षाखालील उत्कृष्ट मुले प्रतीक तांबी, अमरावती, ओम रामगुडे, पुणे, शौर्य बागडिया, कोल्हापूर. 9 वर्षाखालील उत्कृष्ट मुले अर्जुन सिंग, मुंबई, वरद पाटील, Sangli. 15 वर्षाखालील उत्कृष्ट मुली शर्वी बाकलीवाल पुणे, अनुष्का शेंडगे बीड, ईश्वरी जगदाळे Sangli. 13 वर्षाखालील उत्कृष्ट मुली सृष्टी जोशीराव कोल्हापूर, सिद्धी बुबणे कोल्हापूर, संस्कृती सुतार कोल्हापूर. 11 वर्षाखालील उत्कृष्ट मुली सिद्धी कर्वे कोल्हापूर, प्रांजल राऊत पुणे, माधवी देशपांडे Sangli. 30 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान सलग दोन वेळा सलग दोन Maharashtra राज्य निवड व आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धा घेण्याचा लक्षवेधी प्रयत्न कोल्हापुरात प्रथमच चेस असोसिएशन कोल्हापूरने केला आहे. H2E power system पुणेचे सिद्धार्थ मयूर, ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम ॲडव्होकेट अशोक मुंडरगी, शिरगावकर उद्योग समूहाचे सचिन शिरगावकर, Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे उपाध्यक्ष व चितळे डेअरीचे गिरीश चितळे, युनिव्हर्सल सेक्युरिटी सर्व्हिसेसचे उत्तम पाटील, अश्विनी एंटरप्राइजेसचे गणेश कात्रुट, बाळकृष्ण हवेली मंदिर ट्रस्ट कोल्हापूरच्या बुद्धिबळाचे आश्रयदाते विश्वविजय खानविलकर, कोल्हापूरचे संचालक व यूथ बँकेचे अध्यक्ष अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके या सर्वांच्या सहकार्याने दोन्ही स्पर्धा दर्जेदारपणे व कोल्हापूरच्या लौकिकास साजेशा झाल्या. हरियाणा येथे 16 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या अखिल भारतीय राष्ट्रीय ज्युनियर 19 वर्षाखालील अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेसाठी निवडण्यात आलेले Maharashtra चा संघ पुढीलप्रमाणे: मुले आशिष चौधरी अहमदनगर, अर्णव कदम पुणे, ललित आदित्य नारायण भूमिनाथन पुणे, आयुष काबरा ठाणे. मुली अनुष्का कुतवळ पुणे, दिव्या पाटील कोल्हापूर, शर्वरी कबनूरकर कोल्हापूर, दिशा नाईक ठाणे, सानिया तडवी जळगाव, दिशा पाटील कोल्हापूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.